तर बघा काय पत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. पदवीधर प्राथमिक शिक्षकांच्या वेतनोन्नतीबाबत उपरोक्त विषयाबाबत सविनय सादर करण्यात येते की शासनाने दिनांक चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशीमधील तरतुदीनुसार इयत्ता पाचवी ते सातवी या गटाकरता निश्चित केलेल्या आहे शिक्षकांच्या एक चतुर्थांश पंचवीस टक्के पदावर पदवीधर शिक्षक नियुक्ती केली जात आहे. जसं इयत्ता पाचवी ते सातवीच्या वर्गाकरता पंचवीस टक्के पदावर नियुक्त पदवीधर शिक्षकांना गणित, विज्ञान व इंग्रजी हे कठीण समजले जाणारे विषय शिकवणं अपेक्षित आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ राज्याने स्वीकारल्यानंतर सुधारित इयत्ता सहावी ते आठवी गटाकरता शिक्षकाची किमान पात्रता पदवीधर अशी निश्चित करण्यात आली आहे. इयत्ता सहावी ते आठवी सुधारित गट अस्तित्वात येऊन बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार या गटावर नियुक्त शिक्षकांची शैक्षणिक पात्रता किमान पदवीधर असल्यामुळे तसेच राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषद एन सी टी अधिसूचना दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार दहामधील तरतुदीनुसार इयत्ता सहावी ते आठवी पदवीधर बी एड व टी ई टी उत्तीर्ण शिक्षकांची पात्रता निश्चित करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद एन सी टी अधिसूचना बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसनुसार शिक्षकांच्या पदोन्नती वेतना वेतोन्नतीसाठी सुद्धा टी ई टी आवश्यक आहे असं नमूद करण्यात केलेलं आहे. तथापि एन सी टी दोन हजार दहाच्या अधिसूचनेतील मुद्दा क्रमांक तीननुसार या अधिसूचनेपूर्वी जर शिक्षकांची नियुक्ती झाली असेल तर टी ई टीच्या पत्रातून सूट देण्यात आलेली आहे. एन सी टी अधिनियम सूचना अधिसूचना दोन हजार दहा व दोन हजार चौदामधील तरतुदीचा आधार घेऊन प्राथमिक शिक्षकांच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांच्या वेतनोन्नती जिल्हास्तरावर होत नसल्याने अनेक शिक्षक संघटना निदर्शनास आणून दिलेला आहे. वास्तविक महाराष्ट्र शिक महाराष्ट्र राज्याने टी ई टी तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरापासून लागू केलेली आहे व प्रशिक्षित पदवीधर वेतन श्रेणी देण्यात येणारे शिक्षण नियुक्ती दोन हजार तेरा पूर्वीची असल्यास सदरची वेतनाची दिन देत वेतना वेतोन्नती देताना टी ई टीची अट शिथिल करावी अशी या कार्यालयाने धारणा आहे. कृपया याबाबत आपल्या स्तरावरून उचित आदेश व्हावेत ही विनंती. तर बघा काय पत्रक आहे पदवीधर प्रशिक्षित शिक्षकांच्या वेतोन्नतीबाबत उपरोक्त विषयाबाबत आपण संदर्भाधीन पत्रान्वये केलेल्या निर्णयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की प्रशिक्षित पदवीधर वर्गोन्नती देण्यात येणाऱ्या शिक्षकांची नियुक्ती तेरा दोन दोन हजार तेरा पूर्वीची असल्यास सदरची पदोन्नती देताना शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टीची अट शिथिल करण्याबाबतची आपली धारणा पक्की करण्यात येत आहे. परंतु अशा शिक्षकांना पदोन्नती वेतोन्नती देताना राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेने त्या पदावरील विविध शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी वगळता पूर्ण केलेलं असलं वगळता पूर्ण केले असणं बंधनकारक असून त्यांचे पालन होईल याबाबतचा दक्षता आपणास स्तरावरून घेण्यात यावी विनंती. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे पदवीधर प्रशिक्षित शिक्षकांच्या वेतनोन्नतीबाबत. आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.